एकोणीसशे पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव साली साधारण एक डॉट कॉम एरा होता अमेरिकेत आणि त्यावेळेला डॉट कॉम या नावाखाली प्रचंड मोठ्या प्रमाणात कंपन्या आल्या, त्याच्या खूप फंडिंग झालं. पण साधारण दोन हजार सालपर्यंत या सगळ्या कंपन्यांचा बुडबुडा फुटला आणि बऱ्याच लोकांचे पैसे फुकट गेले. ज्या लोकांना स्टॉक ऑप्शन्स होते अमेरिकेत सिलिकॉन व्हॅलीमध्ये, त्या लोकांना कर्ज काढून शेवटी प टॅक्स भरायला लागला त्याच्यावरचा. आणि एकंदर त्या बिझनेसची वाताहत लागली. आणि याची थेअरी साधी होती की ज्या ज्या वेळेला डॉट कॉमसारख्या इनोव्हेशन किंवा ई कॉमर्ससारखं इनोव्हेशन येतं, त्या त्यावेळेला एक इकोसिस्टम तयार होणं जरुरी असतं. की तुम्हाला आठवत असेल की आपल्या भारतामध्ये त्याला टू फिफ्टी सिक्स के बीचे कम्युनिकेशन होतं आणि तो राउटर असा कू करत वाजायचा आणि फटकन निघून जायचा. अशा ह्याच्यामध्ये तुम्हाला ई कॉमर्स करणं शक्य नसतं. त्यामुळे संकल्पना चांगली असली तरी इकोसिस्टम त्याच्या साथ देत नव्हती, त्यामुळे तो एक प्रयत्न जगातला फसला. पण हा एक असा वेडा माणूस होता की ज्याने प्रयत्न सोडला नाही. आपल्याला थोडंसं नैराश्य आलं आहे किंवा डॉट कॉम बस झाला आहे, तरीसुद्धा त्याने स्वतःची कंपनी चालू ठेवली आणि पुस्तकं विकण्याबरोबरच नंतर त्याने सरळपणे सी डी विकायला सुरुवात केली. सी डी विकायला सुरुवात केल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की या सबंध क्षेत्रामध्ये टेक्नॉलॉजी, कम्प्युटर टेक्नॉलॉजी हा एक मोठा भाग आहे, कम्युनिकेशन अँड कम्प्युटर टेक्नॉलॉजी. त्यामुळे त्याने स्वतःचं एक सॉफ्टवेअर बनवायला सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये दोनच त्याचे उद्देश होते की ई कॉमर्समध्ये मला सर्वात जास्त लोकांना काय देता येईल की एक सुरेख एक्सपिरियन्स, युजर एक्सपिरियन्स किंवा युजर इंटरफेस अशी पाहिजे ज्याच्यापासून लोकांना ई कॉमर्समध्ये खरेदी करण्यात आनंद मिळाला पाहिजे. कारण ई कॉमर्समध्ये वर्सेस ब्रिक अँड मॉर्टरमध्ये, म्हणजे आपण जी दगडविटांची दुकानं असतात तिकडे आपण जाऊन ॲक्च्युली पुस्तक बघू शकतो, चाळू शकतो. या गोष्टी तुम्हाला ई कॉमर्समध्ये करता येणं कदाचित शक्य नसेल, तर या गोष्टी करता आल्या पाहिजेत आणि ज्याद्वारे लोकं पुस्तकं घेऊ शकतील ही संकल्पना आली पाहिजे. हे सॉफ्टवेअर तयार करत असताना त्याच्या मनात आणखीन जे युजर एक्सपिरियन्सचे विचार आले की मी जर का पुस्तक खरेदी करत असेल किंवा एखादं पुस्तक खरेदी केलं तर आता माझ्या मनात काय विचार येईल की आता मला कळलं आहे की तुझ्या तुम्हाला कोणत्या प्रकारची पुस्तकं आवडतात, हे एकदा मला कळल्यानंतर मी तुम्हाला पुस्तकं सजेस्ट करायला सुरुवात करेन. त्याप्रमाणे ॲमेझॉनवर पुस्तकांचं सजेशन करण्यात आलं, या लोकांनी हे पुस्तक घेतलं आहे, त्यांनी हे पण पुस्तक घेतलं आहे, असं एक साधारण तुम्हाला सूचित करण्यात आलं. त्याच्यामुळे दोन फायदे झाले की एक तर <clears throat> लोकांना असं वाटलं की मला पर्सनलाइज ॲडवाईस मिळतो आहे, म्हणजे मला मी कोणीतरी आहे हे ॲमेझॉनला समजलं आहे आणि त्यांनी मला ॲडवाईस केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नॅचरली एखादं पुस्तक खरेदी करायचं किंवा ते आहे याची स्व कल्पना नसणारा ग्राहक त्या पुस्तकाची खरेदी करायला लागला आणि त्यामुळे नॅचरली पुस्तकाचा खप वाढायला लागला.
सी डीज झाल्या, त्याच्याबरोबरच त्यांनी नंतर साधारण दोन हजार साली दोन हजार चार सालापर्यंत त्याने फक्त पुस्तकं न विकता त्याच्यामध्ये सर्व प्रकारची प्रॉडक्ट्स विकायला सुरुवात केली. आणि आज जे तुम्हाला Amazon दिसतं आहे की एखादी गोष्ट आणायची झाली किंवा खरेदी करायची झाली तर पहिलं पटकन जगभरात लोकांच्या मनात जे नाव येतं ते म्हणजे Amazon. आणि ही जी एक ब्रँड इक्विटी आहे, जे बेझोसच्या शब्दात सांगायचं झालं तर कोणत्याही धंद्याची ब्रँड इक्विटी ही एखाद्या माणसाच्या रेप्युटेशनसारखी असते. हे रेप्युटेशन जपणं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच ते बिल्ड करणं जास्त महत्त्वाचं आहे. बिल्ड करायला दहा वर्ष लागतात, ते जपण्यासाठी सतत चोवीस तास तुम्हाला दक्ष राहायला लागतं. ही एक जी संकल्पना आहे ती मला वाटतं Amazonमध्ये तुम्हाला कायम दिसून येईल. आज आपण Amazonवर घेताना एखादा माल आपल्याला आवडला नाही तर तो रिटर्न करणं किंवा त्याचे पैसे परत घेणं हे इतकं सहज सा साध्य होतं. आणि ह्याचा हा जो एक्सपिरियन्स आणि एक विश्वास ग्राहकाला मिळतो की मला समजा माझे बूट आवडले नाहीत मला किंवा एखादा साईज कमी जास्त झाला असेल तर मला परत करता येतो आणि ते एकही प्रश्न तुम्हाला न विचारता ते परत घेतात, तुम्हाला आयदर पैसे येतात किंवा तुमचे नवीन प्र साईजचे बूट किंवा कोणती वस्तू तुम्हाला आणून देतात. हा जो एक अनुभव आहे ग्राहकाचा की जो ब्रिक अँड मॉर्टरमध्ये त्यांना मिळत असतो परंतु इकडे मिळायची शक्यता नसते, त्यामुळे थोडासा फसवणूक होण्याची शक्यता असते. हा एक जो एक जी भीती असते ती घालवण्यासाठी त्याने हा पूर्ण घाट घातला. त्याच्यानंतर टेक्नॉलॉजी बिल्ड केली आणि त्याचं एक फार सुरेख पुस्तक आहे, मला वाटतं मी सगळ्यांना सांगेन की तुम्ही वा जरूर वाचा, खास करून तरुणांनी ते वाचावं, की एक वन क्लिक म्हणून त्याचं आत्मचरित्र आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी एका क्लिकवर मला खरेदी करता आलं पाहिजे एखादी गोष्ट, ही जी संकल्पना मांडली त्याचं त्यांनी ॲक्च्युली स्वतः पेटंट घेतलं आणि वन क्लिक ही संकल्पना मला वाटतं Amazonला पुढच्या लेवलला घेऊन गेले की ज्या लेवलपासून त्यांना कोणी पा खालती आणू शकणार नाही. आपलं सगळ्यांना माहिती आहे आपण ब्रँड इक्विटी हा किती मोठा प्रकार आहे की उदाहरणार्थ झेरॉक्स, आपण एखादी फोटोकॉपी काढा म्हटलं तर झेरॉक्स काढ म्हणून म्हणतो, पण झेरॉक्स ही काय सर्वनाम नाही आहे, ते आहे एका कंपनीचं नाव. म्हणजे फोटोकॉपी काढून आणणं हे असं म्हटलं पाहिजे, पण आपण झेरॉक्स काढ म्हणतो. किंवा कॅडबरी चॉकलेटचं नाव इतकं आपल्या इथे प्रसिद्ध आहे की अमूलची कॅडबरी मी खाल्ली असं सुद्धा लोकं सांगतात. म्हणजे कॅडबरी हे जेनरिक नाव झालं जरी तो ब्रँड असला तरी. तसं आता आज Amazon हे एक जनरिक नाव झालं आहे की मला ई कॉमर्स करायचं असेल तर मी Amazon करतो, कोणतंही मला वस्तू घ्यायची असेल तर मी Amazon बघतो. त्यानंतरच्या टप्प्यात त्याला लक्षात आलं की आता जे जनरेशन आहे माझं खरेदी करत आहे की ज्यांना ब्रिक अँड मॉर्टर सा कदाचित त्यांनी आयुष्यात बघितलं नसेल, अशा लोकांचा एक यू एस पी काय पाहिजे किंवा युनिक सेलिंग पॉईंट काय पाहिजे, तर हे बघताना त्या लक्षात आलं की प्राईस पॉईंट हा सर्वात महत्त्वाचा आहे. या लोकांना निगोशिएट करणं शक्य नसतं ई कॉमर्सवर, त्यामुळे त्यांनी पहिल्यांदा ऑक्शन चालू केले. ऑक्शनमुळे त्याला एक विक विक्रीला साधारण एक चलती मिळाली आणि ते झाल्यानंतर त्याने डिस्काउंट करणं हा एक प्रकार सुरू केला. त्यामुळे प्रत्येक वेळेला माणसं हे एखादी स्कीम असावी, जसं आम्ही रिटेल शॉपमध्ये फेस्टिवल स्कीम ठेवतो किंवा वाढदिवसाला डिस्काउंट देतो वगैरे वगैरे ज्या गोष्टी असतात, तशी कॉन्स्टंट डिस्काउंट द्यायला त्यांनी सुरुवात केली. त्यामुळे रॅक रेट, रिटेलमधला रेट आणि Amazon rate, so Amazon rate became the standard, की लोकांना त्याच्यावरती माल घेणं आवडत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली.